हाय सर्वांना, तर या जेवायला. आणि मस्त अशी तेल चटणी खाते बाबा दुपारच्या जेवणात आणि भाकरीवर घेऊन तेल चटणी खायची म्हणजे तर खरंच मस्तच. आणि कोणाला कोणाला आवडते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा तेल चटणी. आणि मस्त अशी माझ्या तोंडाला पाणी सुटले ते बघून. आणि मस्त असा एक छोटावाला कांदा आणि कडक बाजरीची भाकरी आणि तेल चटणी खायला कोणाकोणाला आवडतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या जेवायला. अजून बाकीचे सगळे कामं करायचे आणि दुपारचं मी जेवण करते. सगळे घरात आहेत कारण आता दोन तीन दिवस झालं फड पण नाही आहेत म्हणून घरात आहेत सगळेजण. तर या जेवायला. आणि मला ना भरपूर म्हणजे भरपूर तिखट लागतं. तर या जेवायला सर्वांनी. कोणाकोणाला आवडतं ते पण सांगा. आणि खरंच मस्त लागते बरं का तेल चटणी आणि इतकी कडक भाकर. बघा अशी कडक भाकर आणि तेल चटणी, वा एकदम भारी. उकडा लागले खूप, उन्हाळा तर एवढा आहे ना, भरपूर ऊन पडते. आता झाला पट्टा पण पडत आलाय. झालं दोन दिवस राहिले पट्ट्याचं आपलं जायचं गावाला. बघूया आता कुठं जायचं ते तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल. डेलीचे ब्लॉग असतातच माझे. बघूया आता कुठं जायचं होतं कुठं आणि नवीन संसार मांडायचा. तर असं जशी परिस्थिती असेल तसं माणसानं राहावं. तर जेवण वगैरे करून किती काम आहेत भरपूर. Bye bye.